नमस्कार, मी मनीषा. माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आम्ही जाणार आहोत देवीला. तर थोडासा लेट आलेला आहे व्हिडिओ आणि तर आम्ही आज गोलाईतल्या देवीला जाणार आहे. परड्या वगैरे भरायच्या आहेत आणि या पिशवीमध्ये घेतलेल्या आहेत साड्या. तर तुम्ही त्या साड्या कशासाठी, तर ही पिशवी भरून साड्या घेतलेल्या आहेत, जेणेकरून ते ज्या आपण परडी घेऊन जे बायका बसतात तर त्या बायकांना मी त्या साड्या, ब्लाऊज पीस असं हे देणार आहे. तर आता आम्ही निघालोत आणि इथं बघा किती सुंदर आपली बाग सगळी हिरवीगार झालेली आहे आणि या बकेटामध्ये नवीन झाडं मी लावलेली आहेत. तर तुम्हाला मी याचा व्हिडिओ म्हणजे एक दिवस दाखवेन कशा कशाची झाडं नवीन लावलेली आहेत. तर आता आम्ही निघालोत, मी, लला आणि हे, तर आम्ही तिघं. तर मोठी गाडी चिखलामुळं, पावसामुळं थोडासा रस्ता इकडं खराब असल्यामुळं आमची मोठी गाडी इकडे येत नाही, म्हणून आम्ही ती गाडी ऑफिसला ठेवली होती. तरी यांनी ती गाडी घेऊन आली आणि परत आम्ही म्हणजे निघालो. तर आता आम्ही जाणार आहोत गोलाईतल्या देवीला. तर गोलाईतल्या देवीला जायचं होतं, सगळंच म्हणजे घरून मी फिक्स करून गेलेले होते, पण गोलाईतल्या देवीला इतकी गर्दी होती त्या दिवशी, म्हणजे कंटिन्यू पाऊस चालू होता आणि पाऊस उघडल्याच्या म्हणजे शुक्रवार त्या दिवशी होता आणि त्या दिवशी पाऊससुद्धा उघडलेला होता, म्हणून खूप म्हणजे खूपच गर्दी होती. तर मग आता इतकी गर्दी अक्षरशः म्हणजे रात्रच होणार होती आणि आम्हाला त्या दिवशी असा पण यांना काम लागलेलं होतं म्हणून उशीर झालेला होता. तिथेच वाजले होते 2 आम्हाला आणि इतकी गर्दी दर्शन करायचं म्हणल्यावर 4 वाजणार, म्हणून आम्ही काय केलं म्हणलं आता इथूनच बाहेरून दर्शन घेऊ देवीचं. आणि आता आपण हे म्हणले की आपण आता आलो तर आपण जाऊ रेणापूरच्या देवीला. आणि म्हणजे अचानक असं आम्ही त्या रेणापूरच्या देवीला गेलो. तर इथं बघा, आणि यांना आम्हाला रेणापूरच्या नदीचं पाणीसुद्धा दाखवायचं होतं. हे खूप दिवस झालं आम्हाला म्हणत होते आपण जाऊ आपण जाऊ, पण ते जाण्याचा काही योग आला नाही. परत आता इथं गर्दी होती म्हणून आम्ही पाणी पण बघणं होते आणि देवीचं दर्शन पण होते, कारण मी दरवर्षी रेणापूरच्या देवीला एक दिवस जातच असते, पण या पावसामुळं काही शक्य झालं नाही. तर आम्ही सगळ्या देवी म्हणजे जे गोलाईतली, गांधी चौकातली सगळे आम्ही त्या दिवशीच केलेले आहेत. तर आता इथं आम्ही पाणी बघितलो तर इतकं पाणी होतं की अक्षरशः अशी भीती वाटत होती. तर इतकं इतकं पाणी आलेलं होतं आणि ही लोकं सगळी पाणीच बघण्यासाठी थांबलेली आहेत. कुणी व्हिडिओ करते तर बघा किती पाणी आलेलं आहे. मग अक्षरशः हे पाणी इतकं कधीच आलेलं नव्हतं की एक हातभरच म्हणजे खाली आपल्याला थोडंसं वाकल्याच्या नंतर ते पाणी आपल्याला पोहोचणार असं इतक्यापर्यंत आलेलं होतं. मला तर पाण्याची खूप भीती वाटते बा. तर आता आम्ही आलो तिथं रेणापूरला आणि रेणापूरला इथंसुद्धा इतकी गर्दी होती, पण आता इलाज नाही, म्हटलं चला आपण दर्शन घेऊ. पण इथंसुद्धा आम्ही रांगेत थांबलेलो नाहीत, कारण परड्या भरू म्हणलं आणि जाऊ. तर इथं आम्ही प्रसाद वगैरे घेतला आणि देवीचं दर्शन. तर याच्या अगोदर म्हणजे गेल्या वर्षी किंवा पलीकडल्या वर्षी, तर गेल्या वर्षीच्या फुल व्हिडिओ आणि देवीचं सगळं पूर्ण मी गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर तुम्ही कुणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि गेल्या वर्षीचा व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा, तर खूप छान. आणि यावर्षी त्या दिवशी आम्ही म्हणजे गेलतो त्या दिवशी, तर त्या दिवशी होता ऑरेंज कलर, म्हणून सगळ्या बायकांच्या साड्यांचा कलर जास्त करून ऑरेंजच आहे. तर इथं आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं देवीची, देवीची सुद्धा ओटी भरली. आणि इथं एक परडी, तर इथं खूप साऱ्या परड्या होत्या, तर त्यातल्या 5 म्हणजे एकच बाई घेऊन बसलेली होती. म्हटलं सगळ्या परड्यांना साडी देण्यापेक्षा, कारण ती एकाच बाईची परडी होती, म्हणून आम्ही त्या एकाच बाईला साडी दिली. आणि म्हणलं जे गरजू आहेत की म्हणजे खरंच त्यांची परिस्थिती नाही, तर अशा बायकांना आपण त्या साड्या देऊ की जेणेकरून त्या घालतात तरी. तर खूप छान. आणि इतक्या काही टाकून म्हणजे खराब अशा किंवा म्हणजे न नेसता येण्यासारख्या नव्हत्या, त्या नेसायसारख्या साड्या होत्या. आणि म्हणून मी त्या परडी घेऊन बसणाऱ्या बायकांना साड्या दिल्या. आणि देवीच्या तिथं नारळ, खण आणि आपल्याला काय घडेल तेवढं, तर तिथं तशी ओटी भरलेली आहे. आणि इथे एका बाईला मी दिली, इथं सुद्धा एका बाईची ओटी भरली. तर इथं दिव्यामध्ये तेल म्हणजे सगळे दिवे पाजळलेले आहेत. आणि ही दीपमाळ, तर ही दीपमाळ आपण हात लावल्याच्या नंतर ती अक्षरशः हलते, दगडाची आहे पण देवाची करणी आणि नारळात पाणी म्हणतात, तर तसा हा प्रकार आहे. तर इथं एक मुलगी छोटीशी घोड्यावरती बसली होती आणि आम्ही आता दर्शन घेऊन तिथं थोडंसं थांबून आम्ही आता निघालोत, कारण त्या दिवशी आम्हाला घरी यायला 5 वाजले आणि आम्ही 9 दिवसाचा उपवास धरलेला होता आणि परड्या भरायच्या म्हणून आम्ही काहीच खाल्लेलं नव्हतं. तर खूप भूक लागली म्हणून आम्ही तिथं थोडा वेळसुद्धा न थांबता आम्ही लगेच घरी आलोत आणि घरी येऊन आम्ही फराळ केलो. तर इथं थोडीसे म्हणजे रस्त्याच्या कडेने जी पिवळ्या कलरची फुलं असतात, तर ती पिवळ्या कलरची फुलाची माळ मला घटाला उद्या घालायची होती, म्हणून यांना म्हटलं, तर यांनी ती फुलं तोडण्यासाठी थोडंसं थांबलेले आहेत. आणि तर यांनी ही मस्त अशी फुलं तोडून आणलेली आहेत, तर याची माळ घालण्यासाठी. पण आम्ही घरी येऊस तर आम्हाला बाजारातसुद्धा थोडंसं काही घ्यायचं होतं बाकी सामान, मग ते घेऊन घरी येऊस तर वरी सामान ठेवल्याच्या नंतर घटाला काही माळ झालेलीच नाही, कारण ती फुलं सगळी अशी खराब होऊन गेली पिशवीच्या मध्येच. आणि आता इथं आता आम्ही आलो गांधी चौकातल्या देवीला. तर इथं बसलेल्या आहेत परड्या आणि इथं गर्दी नव्हती. तर ही सुद्धा गांधी चौकामध्ये खूप म्हणजे स्थायिक अशी देवी आहे, किंवा बसवलेली किंवा अशी गणपती बसवतात तर तशी नाही. तर या काकू आहेत माझ्या माहेरच्या, तर या काकू मला तिथं भेटल्या, तर मला खूप छान वाटलं की आपल्या माहेरचं जरी कोणी भेटलं. आणि ही त्यांची मुलगी, तर हे आमच्या घराच्या शेजारीच राहत होते अगोदर, पण आता ते सुद्धा लातूरलाच राहतात.
तर त्यांची भेट झाली, खूप छान वाटलं. आणि इथं आता तर ह्या बायकांना मी साड्या दिलेल्या आहेत. तर ह्या खूप म्हणजे त्यांची परिस्थिती नाही आणि परड्यासुद्धा भरल्या, म्हणजे 5-7, 7 जणी आहेत त्या, तर 7 परड्या भरल्या आणि त्यांना सगळ्यांना एक एक साडी मी दिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं मला मग ती तर फुले पिशवीतली तर खराब झाली म्हणून आम्ही इथं थोडीशी पुन्हा फुलं घेतलीत. आपल्या बागेमध्ये भरपूर फुलं आहेत, पण मला बाहेरची जिथं ती कलर कलरची फुलं दिसली तर ती घ्यावीच वाटतात, म्हणून मी थोडीशी त्यातली सुद्धा फुलं. तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.